वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधव. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महत् पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, सद्गुरु ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय.
हरे
आज आपण श्रीमद भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी हे एकरूप असल्यामुळे दोघांच्या निर्मितीविषयी थोडक्यात बोलणार आहे. भगवान श्रीकृष्ण शिष्टाई करण्यासाठी
ना.
कौरवांच्या दरबारात गेले असताना त्या ठिकाणी विदुराच्या घरी उतरले आणि विदुराच्या घरी उतरल्यानंतर विदुराने भगवान श्रीकृष्णांना असं म्हटलं की तुम्ही माझ्या घरी उतरलात, उद्या तुम्ही शिष्टाई करणार आहात, पण तुमची शिष्टाई यशस्वी होणार नाही. कारण का, तर दुर्योधनाच्या बाजूने आलेले जे सगळे आहेत ते दुर्योधनाचे मित्र नाहीत किंवा पांडवांचे शत्रू नाहीत. तुम्ही केवळ पांडवांच्या बाजूने आहात हे कळल्यामुळे तुमचा नाश करण्यासाठी ते कौरवांच्या बाजूने आलेले आहेत, म्हणून शिष्टाई यशस्वी होणार नाही. असं ज्या वेळेला त्या विदुरानी भगवान श्रीकृष्णांना सांगितलं त्यावेळा भगवान श्रीकृष्ण विदुरांना म्हणाले की तुम्हाला जे वाटतं ते बरोबर आहे, पण मी तेवढ्या कारणासाठी आलो नाही. मला माहिती आहे सुईच्या आग्रावर बसेल एवढी भूमी सुद्धा दुर्योधन पांडवांना देणार नाही हे निश्चित आहे.
पण ज्या धर्मराजाच्या नेतृत्वाखाली मला हे युद्ध घडवून आणायचंय त्या धर्मराजाची या युद्धाला संमती मिळाली पाहिजे. तोही काही प्रमाणात खचलेला आहे. त्याचं म्हणणं शक्यतो पाच गावं मिळाले तरी समझोता व्हावा यासाठी आलोय. मला माहिती समझोता होणार नाही, पण धर्मराजाच्या परवानगीसाठी ते आवश्यक आहे. दुसरा मुद्दा असा की ज्याच्या आधारावर मी यदा यदाही धर्मस्य या अर्थाने हे युद्ध आरंभणार आणि संपवणार आहे, पण ज्याला पुढे करणार आहे तो अर्जुन सुद्धा काही प्रमाणात खचलेला आहे. तोही म्हणतो समझोता झाला तर बरा. पण द्रौपदीने मला सांगितलंय, हे भगवंत, माझ्या वस्त्राला हात लावणारा एकही शिल्लक राहता कामा नये, आणि ती द्रौपदीची प्रतिज्ञा मला पूर्ण करायची आहे. त्यामुळं मला माहिती आहे हे युद्ध होणारच आहे. माझी शिष्टाई या अर्थाने अयशस्वी होणार आहे, पण माझ्या शिष्टाईचा उद्देश आहे ज्याच्या आधारावर हे युद्ध आरंभ आरंभ करायचंय त्याची परवानगी मिळवणं, आणि दुसरी गोष्ट शत्रूचं सामर्थ्य काय आहे पाहून ते खच्ची करणं. आपल्याला लक्षात येईल की शिष्टाईच्या वेळा ज्यावेळा भगवंत गेले होते त्यावेळेला त्या भीष्माचार्यांनी कर्णाला अर्धरथी म्हटलं आणि कर्ण त्या सभेमधून निघून गेला. सांगितलं की हा थेरडा जोपर्यंत युद्धात आहे तोपर्यंत मी युद्धात येत नाही. म्हणजे कर्णाला अकरा दहा दिवस बाजूला ठेवण्याचं काम भीष्माचार्यांनी केलं, युद्ध होऊ नये ह्याच विचाराने. सांगायचं तात्पर्य, कौरवांच्या मध्ये फूट आहे, जरी ते अकरा अक्षौहिणी असलं तरी, आणि पांडवांचं सैन्य एकरूप आहे. म्हणजे पांडवांचा विजय निश्चित करण्यासाठी म्हणून ती शिष्टाई होती. आणि विजय कसा निश्चित केला याचं उदाहरण सांगून मी पुढच्या विषयाकडे वळतो. कर्णाला त्याच्या जन्माचं रहस्य सांगून कर्ण जो जे वदलानंतर की हे कृष्णा, माझ्या जन्माचं रहस्य माझ्या मृत्यूपर्यंत धर्मराजाला सांगू नको, आणि हे जर तू धर्मराजाला सांगशील तर धर्मराजा हे राज्य मला देईल आणि मी दुर्योधनाला देईल. हे राज्य दुर्योधनाला जाऊ नये असं वाटायचं असेल तर तू माझ्या जन्माचं रहस्य धर्मराजाला माझ्या मृत्यूपर्यंत सांगू नको. एक. दुसरं, यावेळेला मातेला पाठवलं, कुंतीला कुंतीला पाठवलं आणि कुंतीने सांगितलं, तिला वर दिला की तुझे पाच पुत्र जिवंत राहतील, म्हणजे मी चार जणांना मारणार नाही. नव्हे, मारणार नाही ते निश्चित, पण दुसरा कोणी मार मारत असेल तर मी वाचवणार. म्हणजे कौरव पक्षातल्या माणसांना पांडव पक्षातल्या प्रमुखांच्या जीविताची जबाबदारी देऊन टाकली. याच्यासाठी शिष्टाई होती. माझा मुद्दा काय आहे लक्षात घ्या. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथावर बसून त्या युद्धाच्या मध्यभागी आले आणि अर्जुनाच्या मनामध्ये कार्पण्य दोष उत्पन्न झाला. कार्पण्य दोष उत्पन्न का झाला? आजपर्यंत युद्ध खेळली नव्हती का? काका मामा दादा समोर आहेत म्हणूनच केवळ कार्पण्य उत्पन्न झालं का? ते एक कारण आहे, यात वाद नाही. पण अर्जुनासारख्या नराला, पूर्ण पुरुषाला सुद्धा एक वर्ष स्त्रीच्या वेशात, नपुसकाच्या वेशात राहावं लागलं, त्याचाही परिणाम आहे. आणि म्हणून अर्जुनाचं निमित्त करून भगवान श्रीकृष्णांनी परिपूर्ण तत्वज्ञान सांगायचं ठरवलं. हे हा गीतेचा विशेष आहे. मी बऱ्याच वेळा संवादात्मक प्रश्नोत्तर घेत असतो, पण आता करणार नाही, थोडक्यात विश्लेषण करतो. तो मुद्दा असा की भगवान श्रीकृष्णांनी उद्धवाला उपदेश केला भागवतामध्ये आणि त्या ठिकाणच्या तत्वज्ञानाला, त्या ग्रंथाला नाव दिलं उद्धव उद्धव गीता. आणि इकडे महाभारतामध्ये अर्जुनाला उपदेश केला आणि या गीतेला नाव दिलं भगवद्गीता. मी एकाला विचारलं, दोन्हीकडे वक्ता एकच आहे, मग जर महाभारताचा न्याय लावायचा झाला तर तिलाही भगवद्गीता म्हणावं लागेल आणि भागवताचा नाव न्याय लावायचा झाला तर हिला अर्जुन गीता म्हणावं लागेल. पण लक्षात घ्या की उद्धव गीताच आहे आणि ही भगवद्गीताच आहे, कारण त्यामध्ये उद्धवाची विशेषता आहे. उद्धवानी जेवढे प्रश्न विचारले त्याची उत्तर भगवंतांनी सरळ सरळ देऊन टाकले, स्वतःच जवळचं आणखीन काही सांगितलं नाही. पण इथं स्थिती वेगळी आहे. अर्जुन म्हणतो तदेकम वद निश्चित्य. भगवान सांगतात लोक लोकेस्मिन द्विधा निष्ठा पुरा प्रोक्ता नयानघ. म्हणजे भगवान सांगतात दोन निष्ठा आहे. म्हणजे अर्जुनाचं निमित्त करून परिपूर्ण तत्वज्ञान भगवान श्रीकृष्णांनी संपूर्ण विश्वासाठी सांगण्याचं ठरवलं. हे श्रीमद भगवद्गीतेच्या पाठीमागच्या निर्मितीचं कारण आहे. आणि दुष्टांचा संहार करायचा असेल ते काका मामा दादा असले तरीही त्यांना माफ करता कामा नये याचाही संदेश द्यायचा आहे. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य काय, या कारणाने श्रीमद भगवद्गीता उत्पन्न झाली. भगवान श्रीकृष्णांची विशेषता आहे. आणखी एक लक्षात घेतलं पाहिजे की आता मी ज्ञानेश्वरीच्या संदर्भात काही या ठिकाणी मी मुद्दे मांडणार आहे. आमच्याकडे भगवंतांनी आश्वासन दिलं, परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृताम. आणि केव्हा यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, युगायुगामध्ये. मग एकाच युगामध्ये काही जर अधपतन झालं तर काय करायचं? तर एकाच युगामध्ये जर अधपतन झालं तर त्या त्या वेळेला माझ्या विभूती येतील असं भगवंत सांगतात. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलीच्या काळातलं केवळ महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण भारताचं चित्र काय होतं, आम्हाला ज्ञानेश्वर माऊलीच्या जीवनातला तो प्रसंग आठवतो की ज्या वेळेला त्यांच्या झोळीमध्ये पीठ पडलं आणि त्यामुळे त्यांनी ताटी लावून घेतली.
मुक्ताईचे अकरा अभंग जे आहेत ते अप्रतिमच आहेत, त्याचंही चिंतन केलं तरी पुष्कळ आहे. पण सांगायचं तात्पर्य काय आहे, काठीला उघडा ज्ञानेश्वरा असं म्हणून योगी पावन जगाचा साही अपराध जनाचा असं म्हणून मुक्ताईनी ज्ञानेश्वर माऊलींना त्या दुःखातून बाजूला काढण्याचा प्रयत्न केला. माऊली मुक्ताईला ज्ञानेश्वर माऊलीच्या संदर्भात जो भाव वाटला तो त्यांनी त्या पद्धतीने मांडला. पण ज्ञानेश्वर माऊलीची समस्या दुसरी होती. समस्या त्यांच्या झोळीत पीठ पडलं एवढी नव्हती, भिक्षा लोकांनी चांगली वाढली नाही एवढी नव्हती. समस्या ही होती की मला झोळीत माती पडली हे विशेष महत्वाचं नाही, समाजामधला धर्म लोपलाय. या संदर्भामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, बुडतसे जन न देखवे डोळा म्हणूनही कळवळा येत असे, त्यासाठी आम्ही बाहेर पडलो. ज्ञानेश्वर माऊलीच्या लक्षात आलं की समाजामध्ये या पद्धतीने संपूर्णपणे धर्माचा लोप झालाय. मी प्रश्न नाही, मला त्रास झाला हा माझा वेदनेचा विषयच नाही, समाजाचं अधःपतन झालंय. आणि मग ते समाजाचं अधःपतन कसं थांबवावं याचा विचार जेव्हा मनात आला त्यावेळेला ज्ञानेश्वर श्रीमद गीता लक्षात घ्या, कडे चार पुरुष धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यातला जो चौथा पुरुषार्थ आहे हा पुरुषार्थ म्हणजे मानव जीवनाचं प्रस्थान आहे. ज्या ठिकाणी आम्हाला पोहोचायचंय त्याला प्रस्थान म्हणतात. मानवी जीवनाचं प्रस्थान आहे मोक्ष. आणि या मोक्षावर वाटचाल करण्यासाठी आमच्याकडे ग्रंथ किती आहेत? ऋग्वेदाची एक प्रत खाली ठेवली आणि प्रत्येक ग्रंथाची एक प्रत ठेवत ठेवत आकाशापर्यंत अगदी भिंतीच्या वरच्या टपाला जाऊन पोहोचवेल घराच्या, इतके ग्रंथ आमच्या जवळ आहेत. सांगायचं झालं तर श्लोक संख्येच्या दृष्टीने एक कोटीच्या वर, पंचवीस लाखाच्या वर श्लोक आमच्याकडे आहेत. एवढं ज्ञान वाचायला कोणाला वेळ आहे? म्हणून आमच्या विचारवंतांनी विचार करून सांगितलं की बाबांनो, सगळे वेद सगळं तत्वज्ञान वाचित बसू नका. तुम्हाला मोक्ष मिळवायचा आहे ना, त्या ठिकाणावर जायचं आहे ना, तर मग ह्या तीन पैकी एका ग्रंथाचं अध्ययन करा. याला म्हणायचं प्रस्थानत्रयी. संस्कृतामधले हे तीन ग्रंथ आहेत. एका खेडेगावात मी बोलत होतो आणि सांगताना सांगितलं, ब्रह्मसूत्र, श्रीमद भगवद गीता आणि दशोपनिषद या तीन ग्रंथांना प्रस्थानत्रयी म्हणतात.
खेडेगावातला एक खेडूत उभा राहिला आणि मला म्हणाला, महाराज मग हे बामणाचं काम दिसतंय. त्याचा तो म्हणायचा शंका शंका आल्याबरोबर मी त्यांना म्हटलं, बाबा रे, मी ज्या वेळेला बोलतोय त्यावेळेला ब्राह्मणांना सुद्धा किती जणांना संस्कृत येतं हे माहित नाही. संस्कृत लुप्तच झालेलं आहे, सर्वांच्या पर्यंत राहिलेलं नाही. पण हे तीन ग्रंथ शाश्वत आहे. ज्याला कोणाला समाज उभा करायचा आहे, लोकसंग्रह मेवापी संपश्चन कर्तुमर्हसि, येथ वडील जे जी करती तया नाम धर्म ठेविती तेची ये अनुस्थिती सामान्य सकळ या न्यायाने समाजाला जर उपदेश करायचा असेल तर ह्या तीन ग्रंथापैकी एक ग्रंथाला निवडावं लागेल, तर मग समाजाची उन्नती होईल. आणि म्हणून ज्ञानेश्वर, म्हणून मराठीमध्ये प्रस्थानत्रयी आली. ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश्वरी, त्याचप्रमाणे एकनाथ महाराजांची गाथा आणि तुकाराम महाराजांच्या एकनाथ महाराजांचे एकनाथी भागवत आणि तुकाराम महाराजांची गाथा ही मराठीतली प्रस्थानत्रयी झाली. मी कशासाठी हा विषय मांडतोय की भाषा येत नाही म्हणून आमचं तत्वज्ञान कळणार नाही अशी स्थिती ठेवली नाही. ये मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करू अशा प्रकारची प्रतिज्ञा घेऊन ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिली. पण ज्यावेळा लिहिली त्यावेळेसची परिस्थिती काय होती, त्यांना ही ज्ञानेश्वरी का लिहावी लागली, केवळ महाराष्ट्रातच या प्रकारचा ग्रंथ उत्पन्न झाला का, याचाही विचार करायचा झाल्यावर संपूर्ण देशातच एकंदरीत धर्माला ग्लानी आली होती. आणि ती ग्लानी काय आहे हे समजून घेण्यासाठी त्याच लक्षात घ्या, युरोपमध्ये सुधारणा चळवळ सोळाव्या सतराव्या शतकात सुरू झाली. आमच्या भारतामध्ये ती बाराव्या शतकात सुरू झाली. कसं म्हणाल तर लक्षात घ्या, यारे यारे याती नर, सगळ्यांना एकत्र आणलं, वर्णाचा भेद मिटवला, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे अशा प्रकारचा संदेश गीतेच्या माध्यम ज्ञानेश्वरीच्या माध्यमामधून भगवंतांचा समाजाला ज्ञानेश्वर महाराजांनी दिला. पण केवळ महाराष्ट्रातच ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ निर्माण झाला असं नाही, तर उत्तरेमध्ये रामचरित मानस निर्माण झालं, दक्षिणेकडे कंबर रामायण निर्माण झालं. संपूर्ण देशात ही क्रांती झाली आणि ती आमच्याकडे युरोपच्या आधी चारशे वर्ष झाली. हेही आम्हाला लक्षात आलं पाहिजे, यासाठी या गोष्टीचा उल्लेख केला. पण हे प्राकृतात का आणावं लागलं या संदर्भात उत्तर भारतात घडलेला जो किस्सा आहे तो सांगून मी माझ्या पुढच्या विषयाकडे वळतो. एका गुरुकडे पाच सहा शिष्य दैनंदिन होते. एके दिवशी एक शिष्य एका आणखीन विद्यार्थ्याला घेऊन आला. तो नवीनच पहिल्यांदाच त्या ठिकाणी बसला होता आणि गीतेचं त्या ठिकाणी पठण करायचं होतं. सुरुवातीचे श्लोक चालू होते, त्यामधला एक श्लोक होता, सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्सा सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत, अशा प्रकारचा श्लोक म्हटला.
तो नवीन आलेला शिष्य थोडा उताविळा होता, त्याला संस्कृत येत नव्हतं, हिंदी भाषिक होता, म्हणून त्यांनी मध्येच गुरूंना विचारलं की गुरुवर्य, या श्लोकात आलेले हे दोगधा कोण? दोग्धा म्हणजे दूध काढणं त्याला कळलं नाही आणि म्हणून दोग्धाचा अर्थ दो गधा केलं. त्याला गुरुंनी सांगितलं तू एक आणि मी एक. म्हणजे संस्कृत सामान्य माणसापासून दूर गेली होती, हे त्याचं कारण त्या गुरुला कळलं. आणि म्हणून देशभरात आमच्या प्राकृतामध्ये जे ग्रंथी निर्मिती झाली बाराव्या तेराव्या शतकामध्ये, त्याच्या पाठीमागे ही भूमिका आहे की जर समाज आणि राष्ट्र आणि विश्व टिकवायचं असेल तर मानव धर्म टिकला पाहिजे. आणि मानवधर्म लयाला गेल्यानंतर संस्कृतचं तत्वज्ञान सामान्य माणसाला कळत नसेल तर ते प्राकृतात आलं पाहिजे. याच्यासाठी ज्ञानेश्वरीची निर्मिती झाली, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन काही मुद्द्यांचा मी या ठिकाणी उल्लेख करणार आहे. असा एक वर्ग त्या काळात आमच्या समाजात होता की हे जे संस्कृतातलं ज्ञान आहे, ब्रह्मविद्या, ती प्राकृतात येता कामा नये, प्राकृतात आणण्याचं कोणी धाडस करू नये. आणि ते धाडस ज्ञानेश्वर माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी केलं. ज्या वेळेला ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी लिहिण्यासाठी म्हणून त्या नेवासा या ठिकाणी बसले, आजही मी त्या ठिकाणी चार वर्ष संघाचा प्रचारक होतो म्हणून त्या नित्य दर्शनाला जात असे नेवाशाला गेलं की त्या ज्या दगडाला टेकून माऊली बसत त्याचं मंदिर नेवाशाला झालंय. सांगायचं तात्पर्य की त्या ठिकाणी ज्या वेळेला पहिला अध्याय चालू होता त्यावेळेला जनतेमध्ये चर्चा होती, यात काय विशेष आहे, अर्जुन विषाद योग. आता विषाद शब्द आला त्यामुळे मी तुम्हाला थोडंसं आणखी स्पष्टीकरण करू इच्छितो. तो मुद्दा असा की अरे विषाद कुठं योग होत असतो का? योग याचा अर्थ भगवंताला जोडणं. आमचा विषाद योग होणार नाही, पण अर्जुनाचा विषाद योग झाला, कारण अर्जुन भगवंताकडे जोडला गेला. मगाच्या महाराजांनी एक विषय मांडला, निरनिराळ्या कारणामुळे लोक आत्महत्या करतात, विषादात आले की आत्महत्या होते. त्यांनी हे आमचं तत्वज्ञान अंमलात आणलं नाही, वाचलं नाही, त्यामुळे होते. हे जर वाचलं असतं, भगवंतासारखा मार्गदर्शक अर्जुनाला जसा लाभला तसा त्या का हत्या करणारा, आत्महत्या करणारा लागला असता तर त्यांनी आत्महत्या केली नसती. खैर मला तो आत्ता विषय सांगायचा नाही. सांगायचं तात्पर्य काय आहे की पहिल्या अध्यायात काय अर्जुन विषाद योग, दुसऱ्याच्यात काय सांख्ययोग, तिसऱ्यात काय कर्मयोग, अशी चर्चा पाचव्या अध्यायापर्यंत झाल्यानंतर मात्र समाजामध्ये कुजबूज सुरू झाली. हे काव्य तर आम्ही दुरून का होईना ऐकतो, हे फार चांगलं आहे, संस्कृतचं सगळं तत्वज्ञान हे प्राकृतात आलंय.
पण अजूनही आम्ही या व्यक्तीला मानणार नाही. आणि चर्चा काय सुरू झाली की सहावा अध्याय जर यांनी प्राकृतात उत्कृष्ट रीतीने आणला तर मग मात्र समाज म्हणजे पाचव्या अध्यायापर्यंत ज्ञानेश्वरी निर्मितीपर्यंत समाज त्यांना मान्यता देत नव्हता, अधूनमधून त्यांच्यावर टीकाच होत होती. हे नेवाशा या चर्चेवरून लक्षात येईल. आणि म्हणून सहाव्या अध्यायाच्या प्रस्तावनेमध्ये माऊलींनी ओवी घातली, माझ्या मराठाची बोलू कौतुके, अमृता ते पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. समाजातल्या जाणकार लोकांच्याकडून असं मिळवीन की संस्कृतात मध्ये जसं तत्वज्ञान आहे भगवंतांनी सांगितलेलं तसंच्या तसं उत्कटतेने समाजाला कळेल त्याच्या भाषेत मराठीमध्ये मी आणीन आणि अशा प्राकृतामध्ये आणीन, मराठीमध्ये आणीन. म्हणून ज्ञानेश्वरीची निर्मिती झाली. आणि मग ज्ञानेश्वरीमध्ये निरनिराळे जे प्रमेय आले ते आम्हाला लक्षात घेतले पाहिजेत. या ठिकाणी आणखीन एक दोन मुद्द्याचा उल्लेख करायचा आहे. अं, ज्ञान आणि अज्ञान, नुसतं तत्वज्ञान सांगितलं तर बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा अडचणी जातात, म्हणून मधून मधून एखादा विनोद मी सांगत असतो. असा एक छोटा विनोद मी आता सांगणार आहे, त्याच्यातून तत्वज्ञानासाठीच आवश्यक आहे म्हणूनही सांगणार आहे असं गृहीत धरायला हरकत नाही. विद्युत जिव्हा नावाची एक राजकन्या होती. ती अत्यंत लावण्य होती आणि विद्वान होती. तिने ठरवून टाकलं होतं की माझ्या प्रश्नाची जो उत्तर देईल त्यालाच मी वरीन. आणि प्रधानाला सांगितलं होतं की मला विद्वानाबरोबर लग्न करायचंय, तू निरनिराळे विद्वान घेऊन ये, जो माझ्या प्रश्नाची उत्तर देईल मी त्याच्याशी लग्न करीन. प्रधान अनेक विद्वानांना आणून कंटाळला, तिच्या प्रश्नाची उत्तर काही देत ना देता येईन. एके दिवशी राजकन्येनी सांगितलं विद्वानाला घेऊन या. प्रधानाने ठरवलं आज गावाच्या बाहेर गेल्यानंतर पहिल्यांदा जो दिसेल त्याला धरून आणायचं. आणि प्रधान बाहेर पडला आणि त्याला एक गृहस्थ दिसला अत्यंत विद्वान, ज्या फांदीवर बसला होता ती फांदी मुळापासून तोडत होता. म्हणजे पहिल्यांदाच आलेला असतोय झाड तोडायला असं दिसतंय. त्याला धरलं आणि प्रधानाने सांगितलं चल राजवाड्यात जायचंय. आणि राजवाड्यात जायचं म्हणजे सामान्य माणूस घाबरलेला असायचा, तोही घाबरला होता. पण प्रधानाने त्याला कानात सांगितलं काही गडबड करू नको, तू मौन धारण कर. तिने विचारलेल्या प्रश्नाची मौन नेहमी हाताने उत्तर, इशाऱ्याने उत्तर दे असं सांगितलं. त्याला हायसं झालं. राजधानीत आला, राजकन्येसमोर उभा राहिला. राजकन्येने असं एक बोट वर केलं, यांनी आपली दोन बोटं दाखवले. राजकन्येने आपला हात दाखवला, यांनी आपली मूठ दाखवली. राजकन्येने जमिनीवर सात रेघा मारल्या, यांनी मधूनच एक रेषा मारली. राजकन्येने अशा रीतीने हात हलवला, यांनी दुधाचं मडकं समोर ठेवून दिलं.
प्रधानाला आश्चर्य वाटलं, यांनी उत्तर काय दिली, पण काय करावं आता, इलाज नाही, त्या दोघांचं लग्न होणार. लग्न झालं सुद्धा. पण प्रधानाने त्या राजकन्याला विचारलं, तुमची आध्यात्मिक चर्चा मला समजून घ्यायची आहे. त्यावेळेला राजकन्येने दिलेली उत्तरं लक्षात घ्या. राजकन्या म्हणाली, मी एक बोट वर केलं त्यावेळेला हे संपूर्ण विश्व एक आहे म्हणत होते. त्यांनी दोन बोट दाखवले म्हणजे केवळ विश्व नाही, त्याच्याबरोबर माया आहे, भगवंतानी माया ह्या दोघांनी हे बनलेलं आहे असं सांगितलं. मी असं म्हणालो, म्हणाले की पंचमहाभूतांनी बनलंय. त्यांनी सांगितलं नुसते पंचमहाभूत नाही, त्याला चालवणारी एक शक्ती जिला ईश्वर म्हणतात म्हणून म्हणून मूठ दाखवली. जमिनीवर सात रेघा मारल्या, याचं कारण या जमिनीवर सप्त समुद्र आहे असं म्हणालं. त्यांनी असा हात हलवल्यानंतर दुधाचं मडकं समोर ठेवून दिलं, कारण क्षीरसागरात क्षीरसागरात तो पर्वत आहे असं याचं उत्तर. सांगायचं तात्पर्य ही आध्यात्मिक चर्चा झाली, पण त्या राजकन्येचं हे उत्तर आल्यानंतर दोघांचं लग्नही झालं. आणि एकांतात तिने विचारलं की तुम्ही एवढं ज्ञान कोणत्या गुरुकडे घेतलं? हे म्हणाला कशाचा आलाय गुरु? मग त्याने आपल्या परिभाषेत उत्तर दिलं की तू माझ्या डोळ्याकडे पाहून एक बोट दाखवलंस, तू म्हणाली एक डोळा फोडतो फोडते, मी म्हटलं दोन्ही डोळे फोडून टाकतो. तू म्हणाली चापटेनं मारील, मी म्हणलं माझी बुक्की कुठे गेली? अशा पद्धतीने मग एका बुक्कीत पाणी पाडण्यावर समर्थ तो तू सात भाकरी खात असला. ज्यांनी सांगितलं सात नाही साडेतीन भाकरी खाऊनच एवढी शक्ती कमवली. कशावर खात असतो तो? दुधात कुस्करून कुस्करून खात असतो. यातला मतितार्थ लक्षात घ्या. वर करणी दिसायला या दोन गोष्टी सारख्या आहेत, पण एक तत्वज्ञानाचा सिद्धांत आणि एक अज्ञानाचा आहे. नंतर तिने लाथ घातली त्याच्या पाठीत आणि त्याला काढून दिलं. पुढच्या काळात त्यांनी प्रयत्न केला, कालीची उपासना केली आणि जगप्रसिद्ध कालिदास म्हणून जो जन्माला आला, निर्माण झाला, तो कालिदास या हाकलून दिल्यानंतर निर्माण झालेला आहे. म्हणजे कोणाच्या जीवनात केव्हा परिवर्तन होईल हे सांगता येत नाही. आपल्या पत्नीने, एका स्त्रीने आपल्याला हाकलून दिलं, त्याच्यातून कालिदास उत्पन्न झाला. एका स्त्रीने हाकलून दिल्यामुळे रामायण निर्माण झालं, तुळशी रामायण निर्माण झालं. सांगायचं तात्पर्य की ज्ञान आणि अज्ञानामध्ये असा हा दोन टोकाचा फरक आहे. म्हणून अज्ञानापासून ज्ञानाकडे जात असताना आम्हाला हे ग्रंथ उपयोगी पडणारे असतील तर मग या ग्रंथातून ज्ञानेश्वर माऊलींनी गीतेतली संपूर्णच्या संपूर्ण सूत्र काय आणली आहे ही स्वतंत्र प्रवचनाचा विषय होईल. पण प्रमुख सूत्रांचा मी उल्लेख या ठिकाणी करणार आहे. ते म्हणजे लोकसंग्रह मेवापी संपश्यन कर्तुमर्हसि, चांगल्या लोकांचा लोकसंग्रह झाला पाहिजे. मार्गी अंधासरिसा पुढे देखना चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा सूर्य तैसा. आणि पुढे येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती तेची ये अनुष्ठिती सामान्य सकळ. या न्यायाने सामान्य माणसाला धर्म म्हणजे काय कळावा, संस्कृत दूर झाल्यामुळे प्राकृतामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी आणलं. याचं कारण ज्या दिवशी त्यांच्या पिठात माती पडली तिथपासून तीन वर्षपर्यंत ते विचार करत होते. बालक आईच्या गर्भात नऊ महिने राहत, पण ज्ञानेश्वरांच्या मनातला विचार तीन वर्षपर्यंत घोळत होता आणि त्यानंतर तो प्रकट झाला हे आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून ज्ञानेश्वरीची निर्मिती श्रीमद भगवद गीता मराठीत आणण्यापुरती. दुसरं, माऊलीनी गीतेचे सातशे अध्याय आहेत, माऊलीनी नऊ हजार ओव्या लिहिल्या, नऊ हजार तेहतीस ओव्या लिहिल्या, परंतु आपल्या ग्रंथाचं नाव दिलं भावार्थ दीपिका. म्हणजे गीता आज आवश्यक आहे तेवढीच मी प्रकट केली, पूर्ण गीता प्रकट केली नाही किंवा मी केलेली नाही असंच माऊलीला म्हणायचंय. म्हणून गीता हा ज्ञान सूर्य आहे, त्याच्यातून मी हा छोटा दिवा लावून घेतलाय. ही माऊलीची लीनता आहे. एवढ्या ओव्या लिहून सुद्धा लीनता काय, तर हा माझा दिवा आहे आणि गीता ज्ञान सूर्य आहे. म्हणजे संपूर्ण गीता कोणत्याही एका टीकेतून पूर्ण प्रकट झाली नाही असं आपल्याला लक्षात येईल. पण ज्या ज्या वेळेला ज्या ज्या व्यक्तींना ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता वाटली तेवढ्या गोष्टी त्या त्या संतांनी त्या महापुरुषांनी प्रकट केल्या. त्यामुळे गीतेचं तत्वज्ञान सामान्य माणसापर्यंत आणण्याचं काम माऊलींनी या ग्रंथाच्या माध्यमामधून केलंय असं आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये म्हणता येईल. आणि म्हणून माऊलीचे हे उपकार आम्हाला कधीही विसरता येणार नाहीत. माऊलींनी आणखीन एक केलं. मी आता मराठीतली प्रस्थानत्रयी सांगितली, पण ज्ञानेश्वर माऊलींनी आणखीन जे दोन ग्रंथ लिहिले त्यांच्याच ग्रंथाची एक प्रस्थानत्रयी होते, ती म्हणजे अमृतानुभव. गुरुनी ज्यावेळा ज्ञानेश्वर माऊलींना असं म्हटलं की अरे यात तुझं काय आहे, गीताकारांनी सांगितलं तू ते भाषांतर केलंस, त्यावेळा माऊलींच्या लक्षात आलं की गुरूंनी अजून मी काहीतरी निर्माण करावं असं म्हणायचंय, म्हणून अमृतानुभव नावाचा ग्रंथ लिहिला. तो त्या ब्रह्मसूत्रासारखाच कठीण असलेला ग्रंथ आम्हाला प्रेरणा देणार आहे, पण ज्ञानी लोकांसाठी आहे, सामान्य माणसासाठी ज्ञानेश्वरी आहेच, पण अगदीच सामान्य माणसांना सुद्धा त्याच्यातून काही ना काही मिळावं म्हणून हरिपाठासारखा ग्रंथ काय सत्तावीस अठ्ठावीस ओवांच्या मधून संपूर्ण वेदांत या तिन्ही ग्रंथांच्या मधून आलेला आहे. वेदांत या शब्दाचं विश्लेषण करून मी आजच्या पुरतं थांबणार आहे. चार वेदांची चहा चार महावाक्य आहेत. ऋग्वेदाचं महावाक्य आहे प्रज्ञानम ब्रह्म, यजुर्वेदाचं महावाक्य अहम ब्रह्मास्मी, सामवेदाचं महावाक्य आहे तत्वमसी, अथर्ववेदाचं महावाक्य अयमात्मा ब्रह्म, आणि छांदोग्य उपनिषदाने आणखीन एक वाक्य सांगितलं सर्वम खलुविदम ब्रह्म. सर्वम खलुविदम ब्रह्म हे वेदांचं सार आहे. वेदांत या शब्दाचा अर्थ वेदांचं सार ते उपनिषदामध्ये आलेलं आहे, म्हणून उपनिषद सुद्धा वेदांत या नावाने ओळखले जातात. आणि यांनी व्यासांनी जो ग्रंथ लिहिला तो सुद्धा ब्रह्मसूत्र म्हणजे वेदांताचाच ग्रंथ आहे. ज्यांनी सर्वम खलुइदम ब्रह्म हे सूत्र लक्षात घेऊन ग्रंथ निर्मिती केले ते प्राकृतात असले तरी वेदांताचे ग्रंथ आहेत. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत हा सिद्धांत सर्वम खलुइदम ब्रह्म या तत्वाशी जुळणारा आहे, म्हणून हा ग्रंथ वेदांताचा ग्रंथ आहे असंही आपल्याला म्हणता येईल. सांगायचं तात्पर्य, वेदांताचं संपूर्ण तत्वज्ञान ज्ञानेश्वर माऊलींनी प्राकृतात ज्ञानेश्वरीच्या रूपाने आणलं आणि ती ज्ञानेश्वरी सामान्य माणसासाठी ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करू अशा पद्धतीने सर्वांसाठी ब्रह्मविद्या उघड केली. अशा प्रकारची ब्रह्मविद्या ज्ञानेश्वरीच्या रूपाने आपण ऐकता आहात हे आपलं भाग्य आहे असं मला वाटतं. आणि आजच्या दृष्टीने मला जो वेळ दिला होता त्या वेळेमध्ये एवढाच विषय मी या ठिकाणी मांडतो. झालेली सेवा भगवंतांच्या चरणी अर्पण करून मी माझं बोलणं संपवतो. पुंडलिक वरदा हरी.